मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात सार्थक न्यूज. राष्ट्रीय मराठा महासंघाच्या वतीने नाशिकचे जिल्हाधिकारी श्री जजल शर्मा यांना निवेदन. राष्ट्रीय मराठा महासंघाच्या वतीने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून 50% आरक्षण मिळावे, तसेच मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी, तसेच सरकारने ह्या मागण्या मान्य न केल्यास राष्ट्रीय मराठा महासंघाच्या वतीने राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात येईल, या आशयाचे निवेदन नाशिकचे जिल्हाधिकारी श्री जजल शर्मा यांना देण्यात आले.
दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालवत चालली असून तरी राज्य शासन अजून दुर्लक्ष करत आहे. तरी राष्ट्रीय मराठा महासंघाच्या वतीने आज जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना आज निवेदन देऊ यांचं उपोषण सोडवण्यात यावं, अन्यथा राष्ट्रीय मराठा महासंघ तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्रामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल.
यावेळी राष्ट्रीय मराठा महासंघाचे जिल्हाप्रमुख सचिन राऊत, राहुल थोरात, योगेश कोकाटे, नामदेव वारुंगसे, रवी थोरात, भैया तळेकर, दत्तू बांडे, बालकिसन पाटील, शरद राजभोग आदी उपस्थित होते.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.